गोल्डन बियर अँड वाईन शॉपीमधील सुमारे साडेसहा लाख रुपयांच्या चोरी प्रकरणी दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गोल्डन बियर अँड वाईन्स शॉपीमधून काम करणाऱ्या नोकरानं रोख रक्कम रुपये चार लाख पन्नास हजार व इम्पोर्टेड वाईन आणि बियरचे दोन लाख रुपये असे एकूण सहा लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज चोरल्याप्रकरणी दोघांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा प्रकार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत रेल्वे लाईन्स परिसरातील golden beer and wines shoppe इथं घडला आहे. या प्रकरणी अक्षयराज सतीश वकाणी, वय वर्ष एकतीस, राहणार विद्याविहार अपार्टमेंट, रेल्वे लाईन, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. योगेश मनोहर थाकवाणी, राहणार गणेशनगर, सोलापूर आणि समर्थ माशाळ, राहणार गुमास्ता कॉलनी, कुमठानाका, सोलापूर अशी गुन्हा नोंदवल्यांची नावं आहेत. यातील योगेश हा फिर्यादीचा बियर अँड वाईन्स शॉपमध्ये नोकर म्हणून कामाला होता. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत योगेशचा मित्र समर्थ याच्या मदतीनं त्याने ही चोरी केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.